सातारा शहरातील वॉर्ड क्रमांक सतरामधील शिवप्रेमी कॉलनी येथील बंदिस्त गटारीचे उद्घाटन समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवर गणेश अण्णा निकम, रविदादा पवार, रुपालीताई घाडगे, अनेक ज्येष्ठ तरुण महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालाय.
आज या शिवप्रेमी कॉलनीतल्या सर्व माझ्या माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ आणि सर्व युवक तरुण वर्ग या कॉलनीतली सगळी मंडळी आहेत. मी पहिलं प्रथम आपले आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांचा आभार मानेन. त्यांच्यामुळं ह्या कॉलनीतला इतक्या वर्षाचा प्रश्न, रवी असू दे, मी असू दे, पूनमताई, रुपालीताई, आमचा ज्या पद्धतीनं फॉलोअप होता, दोन तीन वेळा रवीनं सगळे अधिकारी बोलवून इथं मच्छर होतात, डास होतात, म्हणजे सांडपाणी बी सोडायला जागा नव्हती, ही परिस्थिती होती. पण पूनमताईंचा आणि रुपालीताईंचा आणि रवी यांचा खूप फॉलोअप होता. स्वतः चव्हाण साहेब दोन तीन वेळा येऊन बघून गेले, अविनाश कदम आलते. पण ह्या सगळ्या श्रेय श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंना, महाराज साहेबांना आहे. हे का त्यांच्या माध्यमातूनच ह्या राज्य सरकारचे पैसे येतात आणि बाबांचे प्रयत्न आणि बाबा खूप म्हणजे मुंबईत जाऊन आपल्या नगरपालिकेला आणि ह्या त्रिशंकुला भागाला पैसे जे येतात, अठ्ठेचाळीस कोटी रुपये आले, पाण्याची योजना आपली छत्तीस कोटी रुपयाची आहे. खरोखरच आपल्या इथं एक सहा वर्षावर वर्षा दोन वर्षापूर्वी काय अवस्था होती ह्या गोळीबार मैदानची, ह्या सगळ्यांना जुन्या माणसांना, माझ्या आजींना बी माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. इथं ज असलेले सगळे ज्येष्ठ त्यांना सगळ्यांना माहिती आहे. सहा महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी ह्या ह्या गोळीबारचा कालापलट हे श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी केलाय. महाराज साहेबांना ह्या सगळ्या कामाचं श्रेय. रस्ता नव्हता, लाईट नव्हती, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नव्हती, कचरा गाड्याची व्यवस्थित व्यवस्था नव्हती. पण हा हद्दवाढ झाल्यानंतर हद्दवाढ जी शिवेंद्र बाबांना केली त्याला खूप प्लॅनिंगनं भाऊसाहेब महाराजांनी बी हद्दवाढचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर शिवेंद्र बाबांना हद्दवाढ केली. शिवेंद्र बाबांना हद्दवाढ करताना खूप लोक अडीअडचणी करत होती, हद्दवाढ करू नका. पण आत्ता लोकांना सुविधा, आपल्या सुविधा, आपले रस्ते, आपले गटर, आपलं पाण्याचं सोय व्यवस्था होती. नाहीतर ह्या भागात तुम्ही जेव्हा घरं घेतली तेव्हा माझ्या हिशोबानं साहेब, आता सगळे ज्येष्ठ आहेत, तुम्ही दोन तीन लाख रुपये गुंठ्याने घेतली असेल, पन्नास हजार रुपयाने घेतली असेल. आत्ता ह्या भागाची गुंठ्याची परिस्थिती सात लाख, आठ लाख, दहा लाख अशी का झाली? हे आपले आमदार चांगले असल्यामुळं आपल्या इथं रस्त्याचं काम, लाईट, गटर, पाणी आल्यानंतर लोकांची आपल्या जागेची किंमत वाढती, ही सगळ्यांना माहीत असू दे. ह्याचं सगळं श्रेय हे आपल्या आमदारांना जातं. हे आता जे बी काम चालू आहे ह्या कॉलनीत, तुम्हा मला वाटतं पाणी खराब येतंय. मी वारंवार पाण्याचा विषय पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना सांगतोय, पण आता मला शंभर टक्के त्या मला दादानं सांगितलं आज बी गढूळ पाणी आलं, मला आता त्या पाणी पुरवठ्याच्या ऑफिसला कुलूप लावायला लागेल. फक्त मला सोडवायला तुम्ही सगळीजण या, एवढंच करा, कारण की मी त्यांची अवस्था खूप बेकार करणार आहे. मी आज सगळ्यासमोर मी या माईकवर आणि मीडियाला बी सांगतो, पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याने नीट वागलं नाही ह्या दोन दिवसात, इथल्या लोकांच्या समस्या संपल्या नाहीत तर मी शंभर टक्के त्या पाणी पुरवठ्याच्या ऑफिसला कुलूप लावणार. त्यात तुमची मला सगळ्यांची साथ पाहिजे. मी बाबांना बी सगळं सांग सविस्तर सांगणार आहे, कारण की किती दिवस लोकांना घाण पाणी प्यायचं, किती लोकांना घाण प्यायचं. मी मला हिशोबानं आतापर्यंत नऊ वेळा आम्ही सांगितलं, रवी असू दे, मी असू दे, सगळी जाऊन नगरपालिकेत आम्ही सांगितलं, पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, मॅडमला सांगितलं. काय नाव होतं तो अधिकारी?
शिंदे शिंदे
शिंदे साहेब. मी जवळजवळ दहा पंधरा वेळा फोन केलाय. आता त्याला माझं तोंडानं आवडत नसेल तर मी माझ्या भाषेत त्याला आता सांगेन शिंदे साहेबाला काय सांगायचंय. पण दोन तीन दिवसात पाण्याचं काम नाही चालू झालं तर मी त्या पाणी पुरवठ्याच्या ऑफिसला कुलूप लावणार. दुसरा विषय, इथं ओपन स्पेस आहे, कुणाला गार्डन करायचं आहे, कुणाला काय करायचं आहे, आपण सोसायटीतले सगळेजण सांगा, त्या पद्धतीने आपण काम करू. सोसायटीतल्या आत्ताच्या आहेत नवीन ह्याच्यात आपण पैसे बी पंचवीस लाख रुपये इथं घेणार आहे. सभागृह घ्यायचं, कारण की गणपतीचं आपलं म्हणजे मंडळ आहे ते आपल्या रस्त्यातच बसवलं जातं. थोडंसं सभागृह आणि सभागृह असलं तर मन गणपतीला बी सोपं होईल आणि मुलांना खेळायला एक थोडासा बाग बगीचा करू. तुम्हाला बसता उठता सगळे महिला, माझ्या माता भगिनी सगळी एकत्र येतील. रोज भांडी घासायची, रोज धुणं धुवायचं, रोज स्वयंपाक करायचा, पण सगळ्यांना गप्पा मारायला बी संध्याकाळी एकत्र यावं. तसंच ज्येष्ठ बी सगळी एकत्र येतील, आपण त्या पद्धतीने करू. पुन्हा एकदा मी शिवेंद्र बाबांचे खूप मनापासून आभार मानतो. शिवेंद्र बाबांच्यामुळेच ह्या भागात सगळी कामं चालू आहेत, ही सगळ्यांना माहीत असू दे. माझं एक माध्यम आहे, मी फॉलोअप करतो ते मान्य आहे, पण शिवेंद्र बाबांच्यामुळेच आपलं चालतंय. अजून बी ह्या विलासपूरला तुमच्या गोळीबारला कुणी काम नाही केलं, एवढं मोठं एक शिवेंद्र बाबा काम करणार आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो, मी झाल्यानंतर सांगेन. पण सगळ्यात मोठं म्हणजे आत्ताची जागेची किंमत तुमची दहा लाख असेल तर ते काम बाबांना आणल्यानंतर पंचवीस लाख रुपये गुंठा ह्या जागेची किंमत होणार आहे, एवढं मला माहिती आहे. म्हणजे काय प्लॅनिंग बाबांचं चाललंय हे मला माहिती आहे, पण हातात आल्यानंतर मी सांगेन. एवढंच सांगायचं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचे तुमचे आभार मानतो. आपण हा कार्यक्रम आणि कॉन्ट्रॅक्टरला बी मी सांगतो, चांगलं काम करा. हे रस्त्याचं बी काम आहे, जिथं सांडपाण्याचा विषय संपतो आणि पाणी सोडताना आपण खाली सोडतोय, कुणाला अडचण येणार नाही, कुठं घाण पाण्याचा वास येणार नाही, डास येणार नाही, असं मी सगळ्यांना एक विनंती करतो. तुमचं बी सगळ्यांचं सहकार्य असू दे, कॉलनीचं सहकार्य असल्याशिवाय कामं चांगली होत नाहीत. पुन्हा एकदा शिवेंद्र बाबांच्या पाठीशी राहावा, कारण की शिवेंद्र बाबांचं आता इथून पुढे इलेक्शन आहे, आता आमदारकी लागलच चार पाच महिन्यात, तेव्हा आपल्याला दाखवून द्यायचंय सत्तर टक्के ह्या आपल्या गोळीबार आणि विलासपूरमधनं मतदान बाबांना करून दाखवायचंय. जशी ज्या पद्धतीनं उदयन महाराजांना तुम्ही केलं त्या पद्धतीनंच बाबांना आपल्याला करायचंय. एवढीच विनंती आहे, एवढे दोन शब्द माझे संपवतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शिवप्रेमी कॉलनीमधील अत्यंत अ, गरजेचा विषय विषय असा होता की अ, शोषखड्डा आणि तिथून पाण्याचा निचरा व्यवस्थितरित्या होत नसल्यामुळं ठराविक काही घरांना खूपच अडचण निर्माण झाली होती आणि अ, थोडं द्रा डास वगैरे याचा त्रास होत होता आणि सर्वच येण्या जाण्याचा पण अडचणी निर्माण होत होत्या. भाईंनी फिरोजभाई पठाण यांनी पाठपुरावा करून आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून हा त्रि शिवप्रेमी कॉलनीतील सर्व नाले गटारं याचं आ- आज उद्घाटन का कार्यक्रम आहे. तर याचं पूर्ण काम बाईंनी हाती घेतलं आणि ते आता सुरुवातीला आज त्याचा शुभारंभ बाईंच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून होत आहे.